मंडळी, बरेच जणांचा म्युच्युअल फंडात किंवा शेअर्समध्ये एकरकमी गुंतवणूक करणे आणि एसआयपी करणे या दोन प्रकारांबद्दल कायम घोटाळा होतो किंवा गैरसमज होतो. त्यामुळे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या दोन्ही गोष्टी एकदम क्लिअर करणार आहोत, ज्यामुळे गुंतवणूकदारांना कुठल्या परिस्थितीत कुठे गुंतवणूक करावी हे लक्षात येईल. तर सगळ्यात आधी आपण म्युच्युअल फंडात किंवा शेअर्समध्ये एकरकमी गुंतवणूक करणे आणि एसआयपी करणे म्हणजे काय हे बघूया. एसआयपी किंवा सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन ही म्युच्युअल फंडामध्ये शिस्तबद्ध गुंतवणूक करण्याची एक पद्धत आहे. यामध्ये नियमितपणे ठराविक अंतराने ठराविक रक्कम गुंतवणं अतिशय आवश्यक असतं. उदाहरणार्थ दरमहा किंवा दर तिमाहीला पैसे गुंतवणे. यामध्ये गुंतवणूकदार अगदी पाचशे रुपयापासून सुरुवात करू शकतात आणि कालांतराने ती रक्कम हळूहळू वाढवू शकतात. एस आय पीमध्ये गुंतवणुकीच्या रकमेला सरासरीचा फायदा मिळतो, कारण आपण गुंतवणुकीची रक्कम सारखीच ठेवतो. त्यामुळे शेअर बाजारात किमती कमी असताना जास्त युनिट्स आणि किमती जास्त असताना कमी युनिट्स खरेदी केल्या जातात. ही पद्धत बाजारातील अस्थिरतेचा प्रभाव कमी करण्यासाठी मदत करते. आता बघूया एकरकमी गुंतवणूक म्हणजे काय. एकरकमी गुंतवणूक म्हणजे कुठल्याही गुंतवणुकीच्या पर्यायात एकदम मोठी रक्कम गुंतवणे आणि ती एकदम गुंतवणे, म्हणजे हप्त्याने गुंतवत नाही तर एकदम गुंतवतात. उदाहरणार्थ शेअर्स, बॉन्ड्स किंवा म्युच्युअल फंडात एकदम मोठ्या रकमेची गुंतवणूक करणे. एसआयपी आणि एकरकमी गुंतवणुकीचं सगळ्यात सोपं उदाहरण म्हणजे आवर्ती ठेव आणि मुदत ठेव. इथे आवर्ती ठेव म्हणजे एसआयपी, कारण आपण आवर्ती ठेवीमध्ये दर महिन्याला एक ठराविक रक्कम भरतो, आणि एकरकमी गुंतवणूक म्हणजे मुदत ठेव, कारण आपण त्यात एकदम एखादी रक्कम ठराविक कालावधीसाठी गुंतवतो. त्यामुळे म्युच्युअल फंडातील किंवा शेअर्समध्ये एक रकमी गुंतवणूक आणि एस आय पीमधला प्रमुख फरक हा की एक रकमी गुंतवणुकीत आपण एकदम मोठी रक्कम गुंतवतो आणि एस आय पीमध्ये हप्त्याने थोडी थोडी पण नियमित गुंतवणूक करत राहतो. हा फरक अजून चांगल्या प्रकारे कळण्यासाठी आपण याविषयी अजून काही मुद्दे जाणून घेऊया. पहिला मुद्दा आहे गुंतवणुकीचा दृष्टिकोन. एस आय पीमध्ये नियमित अंतराने ठराविक रक्कम गुंतवावी लागते. हा एक शास्त्रशुद्ध दृष्टिकोन आहे जो नियमित बचतीला प्रोत्साहन देतो आणि गुंतवणुकीतील जोखीम कमी करतो. एक रकमी गुंतवणुकीमध्ये गुंतवणूकदार एकदम एखाद्या रकमेची गुंतवणूक करतो, त्यामुळे या प्रकारामध्ये गुंतवणुकीतील जोखीम जास्त असू शकते, पण फायदासुद्धा जास्त होऊ शकतो. दुसरा मुद्दा आहे परतावा. एस आय पीमध्ये गुंतवणुकीच्या रकमेच्या सरासरीमुळे दीर्घ मुदतीच्या गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळण्याची शक्यता असते. एक रकमी गुंतवणूक दीर्घकाळासाठी केल्यास चांगल्या परताव्याची शक्यता असते, मात्र कमी कालावधीच्या गुंतवणुकीसाठी चांगल्या परताव्याबरोबरच जास्त जोखीमसुद्धा असू शकते. तिसरा मुद्दा आहे गुंतवणुकीतील सुविधा. एसआयपी कधीही बंद करता येते, त्यातील युनिट्सची विक्री कधीही करता येते किंवा एस आय पीची रक्कम वाढवली किंवा कमी केली जाऊ शकते. म्युच्युअल फंडात किंवा शेअर्समध्ये एकरकमी गुंतवणुकीच्या बाबतीत जर बाजार कोसळता असेल तर युनिट्स विकणं कठीण होऊन जातं, कारण हा सौदा नुकसानीचा होतो. मात्र चढ्या बाजारात जास्त फायदासुद्धा होऊ शकतो.
चौथा मुद्दा आहे परवडणारी गुंतवणूक. एस आय पीमध्ये आपण अगदी पाचशे रुपये दरमहा भरून सुरुवात करू शकतो, त्यामुळे हा पर्याय अगदी स्वस्त पडतो. एक रकमी गुंतवणूक मात्र मोठी रक्कम असल्याशिवाय करता येत नाही. आणि पाचवा मुद्दा आहे बाजारातील अस्थिरतेचा प्रभाव. एस आय पीमुळे शेअर बाजाराच्या अस्थिरतेचा गुंतवणुकीवर फारसा परिणाम होत नाही, खास करून दीर्घ मुदतीच्या गुंतवणुकीत तर अजिबातच फरक पडत नाही. म्युच्युअल फंडात किंवा शेअर्समध्ये एकरकमी गुंतवणुकीच्या बाबतीत जर गुंतवणूक योग्य वेळी केली तर भरपूर फायदा होऊ शकतो. मात्र गुंतवणुकीची वेळ चुकली तर बाजारातील अस्थिरता तुमच्या गुंतवणुकीचं भरपूर नुकसान करू शकते. त्यामुळं जर तुमच्याकडे गुंतवणूक करायला मोठी रक्कम नसेल तर तुम्ही एस आय पीमध्ये गुंतवणूक करणं कधीही चांगलं. मोठी रक्कम असेल तरीसुद्धा एस आय पी करणं चांगलं ठरू शकतं. तुमच्याकडे मोठी रक्कम असेल पण तुम्हाला शेअर बाजाराची फारशी माहिती नसेल तर तुम्ही म्युच्युअल फंडात एक रकमी गुंतवणूक करणं चांगलं, कारण म्युच्युअल फंड कंपनीकडे गुंतवणूक करण्यासाठी तज्ज्ञ लोक निवडलेले असतात ज्यांना अनेक वर्षांचा गुंतवणुकीचा अनुभव असतो. इथं तुम्हाला म्युच्युअल फंड कंपनीला थोडे चार्जेस द्यावे लागतात, पण तुमची गुंतवणूक मात्र सुरक्षित राहते. मात्र तुम्हाला शेअर बाजाराचा अनेक वर्षांचा चांगला अनुभव असेल, शेअर बाजारातील चढ उतार तुम्ही स्वतः अनुभवले असतील तर तुम्ही स्वतःच्या जबाबदारीवर शेअर बाजारात थेट गुंतवणूक करू शकता. या बाबतीत तुम्हाला स्वतःला अनुभव असेल तरच ही रिस्क घ्या. मित्रमंडळी किंवा इतर कुणाच्या सांगण्यावरून अशी रिस्क घेऊ नका, अन्यथा तुमच्या गुंतवणुकीला तो धोका ठरू शकतो. शेअर बाजारात थेट गुंतवणुकीचा एक फायदा म्हणजे तुम्हाला कुठलेही चार्जेस कुणालाही द्यावे लागत नाहीत आणि मिळणारा सगळा फायदा तुमचा असतो, पण नुकसानही फक्त तुम्हालाच सोसावं लागतं. त्यामुळे गुंतवणूक मग ती एस आय पी असो किंवा एक रकमी असो, आत्ता सांगितलेले सगळे मुद्दे नीट विचारात घेऊन करा, म्हणजे तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.